अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलिसांनी सहा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत कोंबिंग ऑपरेशन राबविले. त्याअंतर्गत 123 गुन्हेगारांची तपासणी केली आणि 172 टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली. उपायुक्त मोनिका राऊत यांनी कारवाईची माहिती दिली आहे.
22 तारखेला अयोध्या या ठिकाणी राम मंदिराची जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तसेच 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने आणि या पार्श्वभूमीवरती झोन 2 हद्दीमध्ये काल कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं. सदर कोंबिंग ऑपरेशनमध्ये सर्व पोलीस स्टेशन, सहाही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये साधारणतः शरीराविरुद्ध गुन्हे करणारे व तडीपार 123 इसम चेक करण्यात आलेले आहेत. 172 टवाळखोर व्यक्तींवरती कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एक रेकॉर्डवरील आरोपी याची देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घरझडती घेतली असता तीन धारदार शस्त्र त्याच्याकडे आढळून आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्याच्यावरती पुढील कारवाई सुरू करत आहोत. तसेच दोन ठिकाणी इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि उपनगर पोलीस स्टेशनमध्ये अवैध दारू सापडल्यामुळे त्याच्या देखील दोन केसेस करण्यात आलेल्या आहेत आणि चार इसमांवरती NBW अंतर्गत वॉरंट असल्यामुळे त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे.
इंदिरानगर, अंबड, देवळाली कॅम्प आदी भागात ही मोहीम राबविण्यात आली. प्रतिनिधी सिकंदर पठाण, Disha News, Nashik.